तर काय सांगाल, आज गोंदिया वन विभागामध्ये एक अवैधरित्या कापलेला सागौन आणण्यात आलेला आहे. किती मग तो हे सागवान आहे, काय सांगाल एकंदरीत?
आम्हाला गुप्त माहिती मिळालेली होती की अवैधरित्या सागवण कापून गोंदियामध्ये येणार आहे आणि आजूबाजूला स्टोअर करून ठेवलेलं आहे. त्यानुसार आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांसोबत, वन कर्मचाऱ्यांसोबत तिथे जाऊन चौकशी केली. तर मुंडीपार गावाच्या बाजूला एक सं संदल वेअर हाऊस आहे. त्या वेअर हाऊसमध्ये माल लपवून ठेवल्याची माहिती होती. त्यानुसार आम्ही तिथे गेलो आणि तपासणी केली तर तिथे साग प्रजातीचे बावीस लाकडं लपवून ठेवण्यात आलेली होती. तर ते आम्ही चौकशी केली, विचारपूस केली आणि त्यामध्ये ते अवैधपणे कापून आणल्याचं माहीत झालं. त्यानुसार मग आम्ही ती जप्तीची कारवाई केली आणि ते कुठून आलं, काय आलं, कोणी आणले याची आता चौकशी चालू आहे.
सर, किती आरोपीचा समावेश आहे त्याच्यामध्ये?
सध्या चौकशी चालू आहे. किती आरोपी आहे हे आता सांगता येणार नाही. चौकशी अंती सगळं ते कळेल. आणि प्राथमिक चौकशीमध्ये असं समजलेलं आहे की हा माल मध्य प्रदेश सीमेवरून कापून आणलेला आहे.
अंदाजे किती लक्ष रुपयाचा हा माल पकडण्यात आलेला आहे?
हा तीन लक्ष रुपयाचा माल आहे.